आदत वाईट रे, तिथं सगळे वांदे होतात. अंथरुणातून जाग येता क्षणी कुणी सिगरेटचं पाकीट शोधतो तर कोणी जपाची माळ. आपण ज्याचे गुलाम होतो ती गोष्ट वाईट. एकदा मन विटलं की कोणतेच अधिकार मागावेसे वाटत नाहीत. जवळच्या माणसाबद्दल असं झालं की स्वाभिमानाचा फणा प्रथम त्यांच्यावरच उभारावा असं वाटतं. तेवढी एक व्यक्ती वगळून मग कुणासमोरही लाचार होताना काही वाटत नाही. प्रत्येक प्रांतात आपलं जोडीदाराशी जमलं पाहिजे हा अट्टाहास न धरता जिथे जमणार नाही ह्याचा अंदाज आला की पान उलटायचं. हाच विचार पहिल्यांदा पटवून द्यायचा. पत्नीला स्पर्श करताक्षणी तिला कात टाकायला लावण्याचं सामर्थ्य नवऱ्याजवळ नसेल तर ती जकातच. मन, भावना, जिव्हाळा, आपुलकी ह्या स्त्रीच्या प्राथमिक गरजा आहेत.